नमस्कार मित्रांनो, देव, मनुष्य की राक्षस, तुमचा गण कोणता? गणाच्या आधारे स्वभाव आणि वर्ण जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपण अनेकदा ऐकतो, तुमचा गण कोणता, देव, राक्षस की मनुष्य? मग आपल्याला प्रश्न पडतो, हे गण नेमके आहेत तरी काय? या गणांचे महत्त्व ज्योतिषशास्त्रात खूप जास्त मानले जातात, कारण त्यांच्या आधारे कोणत्याही व्यक्तीची वैशिष्ट्ये आणि जीवनातील आव्हाने समजू शकतात असे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक मनुष्याला त्याच्या जन्माच्या नक्षत्रांवर आधारित तीन श्रेणींमध्ये विभागले गेले आहे. देव, मानव आणि राक्षस या गणांच्या आधारे माणसाचा स्वभाव आणि चारित्र्य ठरवले जाते. या गणांचे लोक कोणत्या प्रकारचे आहेत आणि त्यांचा स्वभाव काय आहे हे जाणून घेऊया. देव, मनुष्य आणि राक्षस या गणांवर अवलंबून प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव आणि चारित्र्य वेगवेगळे असते. हे गण आपल्या वागण्यावर, विचारसरणीवर आणि जीवनशैलीवर प्रभाव टाकतात. ते जाणून घ्या या गणांबद्दल. देवगण. अश्विनी, मृगशिरा, पुनर्वसू, हस्त, स्वाती, अनुराधा, श्रवण किंवा रेवती नक्षत्रात जम जन्मलेले लोक देवगणाच्या अंतर्गत येतात. ज्योतिषशास्त्रानुसार देवगणचे लोक बुद्धिमान असतात आणि साधे अन्न खातात. त्यांचे हृदय कोमल असते आणि ते खूप भावनिक असतात. विचार उच्च असतात आणि ते नेहमी इतरांच्या भल्याचा विचार करतात. देव देवगण लोक दान आणि परोपकारावर विश्वास ठेवतात आणि धार्मिक कार्यात रस घेतात. त्यांची देवावर आणि उपासनेवर अपार श्रद्धा असते आणि इतरांबद्दल दया आणि मायाही असते. त्यांच्यासाठी स्वतःच्या कल्याणापेक्षा इतरांचे कल्याण अधिक महत्त्वाचे असते. मनुष्यगण. भरणी, रोहिणी, आर्द्रा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, पूर्व भाद्रपद किंवा उत्तरा भाद्रपद नक्षत्रात जन्मलेले लोक मनुष्य श्रेणीत येतात. समाजात माणूस श्रीमंत आणि सन्माननीय असतो. त्यांचे विचार स्थिर असतात आणि त्यांना त्यांच्या जीवनात स्थिरता आवडते. ते भविष्याची फारशी चिंता करत नाहीत आणि कर्मावर विश्वास ठेवतात. ते आपली जबाबदारी पूर्ण निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाडतात. मनुष्य संयमी असतो आणि त्याला संतुलित जीवन जगायला आवडते. राक्षसगण. ज्या लोकांचा जन्म मघा, चित्रा, धनिष्ठा, शतभिषा किंवा ज्येष्ठ नक्षत्रात झाला आहे ते राक्षस समूहात येतात. राक्षस गणाच्या लोकांना नकारात्मक ऊर्जा लवकर जाणवते. सहावे इंद्रिय त्यांच्यामध्ये विशेषतः सक्रिय असते, ज्यामुळे ते परिस्थितीचे सखोल आकलन करू शकतात. त्यांची इच्छाशक्ती प्रबळ असते आणि ते धैर्यवान असतात. हे लोक स्वभावाने स्वतंत्र असतात आणि त्यांच्या कामात कोणाचाही हस्तक्षेप त्यांना आवडत नाही. राक्षस गणाचे लोक त्यांच्या विचारात कट्टर असतात आणि त्यांच्यात राग येण्याची प्रवृत्ती जास्त असते. त्यांच्या स्वभावात कणखरपणा असतो आणि त्यांचे ध्येय साध्य करण्याचा त्यांचा निर्धार असतो. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.